नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Bhootacha Wada या गूढ आणि भयकथांच्या अनोख्या दुनियेत. आज मी तुम्हाला एक अशी खरी घटना सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुमच्या काळजाचा ठोका चुकणार यात शंका नाही. ही गोष्ट आहे एका ट्रक चालकाची आणि कुंभार्ली घाटात रात्री घडलेल्या एका रहस्यमय आणि अंगावर काटा आणणाऱ्या अनुभवाची. जर तुम्हाला पण अशा अविश्वसनीय आणि रोमांचक गोष्टी ऐकायला आवडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात असे क्षण आहेत जे तुमचा श्वास रोखून धरतील. आणखी एक विनंती, तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शनच आमच्या पुढील भयकथा सांगण्याची प्रेरणा ठरतं. आणि हो, तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात तेही कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही पहिल्या दहा लोकांची नावे नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ.
सुरुवात करूया कुंभार्ली घाटाच्या त्या काळोख्या आणि अनाकलनीय प्रवासाला.
मी काशीनाथ. चिपळूणमध्ये माझी ट्रान्सपोर्ट कंपनी आहे. पण एक काळ होता जेव्हा मी स्वतः ट्रक चालवायचो, एकटाच. रस्ता, रात्र आणि ट्रक एवढंच आयुष्य. दोन हजार पंधराचा जून महिना होता. कराडवरून माल उतरवून मी चिपळूणला परत निघालो होतो. रात्रीचे नऊ वाजले होते. कुंभार्ली घाटात पावसाचा जोर वाढला होता, पण तो रस्ता माझा ओळखीचा होता म्हणून काळजी वाटली नाही. पण घाटाच्या मधोमध जाताच रस्ता अचानक बंद दिसला. दरड कोसळली होती. मोठाले दगड आणि मातीचा ढिगारा. माझ्या ट्रकनी पुढे जाणं अशक्यच होतं. मी खाली उतरून हेडलाईटच्या उजेडात त्या ढिगाऱ्याकडे गेलो आणि तिथे तिथे तो उभा होता. एक माणूस, पिवळा रेनकोट घातलेला, लाल स्पोर्ट शूज, पण चेहरा दिसत नव्हता. डोकं खाली झुकलेलं. तो ढिगाऱ्याकडे एकटक पाहत होता. आवाज दिला मी, कोण आहे तिकडे? पण काहीच प्रतिसाद नाही. तो न हलता तसाच उभा. माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. तो माणूस या पावसात, त्या काळोख्या घाटात एकटा का उभा होता? त्याचं वाहन कुठेच नव्हतं. तेवढ्यात माझ्या मागे एक एस टी बस आली. ड्रायव्हर, कंडक्टर खाली उतरले. थोडं हायसं वाटलं. मी त्यांना परिस्थिती सांगितली. आपण ढिगारा बाजूला करूया म्हणाले ते.
मी मागे वळलो त्या रेनकोटवाल्या माणसाला दाखवायला, पण तो तिथेच नव्हता. माझं हृदय थरथरू लागलं. थोड्याच वेळापूर्वी मी त्याला पाहिलं होतं, अगदी तिथेच. तो कुठे गेला? सगळे मिळून ढिगारा हटवत होतो. पावसाचा जोर वाढत चालला होता आणि अचानक एक किंकाळी. कोणीतरी ओरडलं, इथे एक बॉडी आहे. सगळे तिथे धावलो. ढिगाऱ्याखाली एक मोटारसायकल आणि एक माणूस दबलेला, माती, चिखल सगळ्याने झाकलेला. पावसाचे थेंब त्या शरीरावर पडू लागले आणि हळूहळू त्याचे कपडे दिसू लागले. पिवळा रेनकोट, लाल स्पोर्ट शूज. मी हादरलो. हे तेच कपडे होते ज्यामध्ये मी त्या माणसाला काही वेळाआधी उभा पाहिलं होतं. म्हणजे मी जो पाहिला होता तो माणूस नव्हता, तो एक आत्मा होता. म्हणतात ना, आत्मा आपल्या मृतदेहाजवळ काही वेळ रेंगाळतो. कदाचित तो त्याच्याच मृत्यूवर विश्वास ठेवू शकत नव्हता, म्हणून तो त्या ढिगाऱ्याकडे शांतपणे बघत उभा होता. त्या रात्रीनंतर माझं सगळं आयुष्यच बदलून गेलं. माझं मन आता त्या रात्रीच्याच घाटात अडकून बसलंय. तो रेनकोटवाला. आजही मी कधीकधी आरशात पाहतो, वाटतं तो माझ्या मागे उभा आहे.
ही होती काशीनाथ यांची एक थरारक पण खरी गोष्ट. कुंभार्ली घाट अजूनही तसाच निसर्गरम्य आहे, पण त्या रात्रीचं गूढ अजूनही अनुत्तरित आहे.